नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील परीक्षेत विचारण्यात आलेले महत्त्वाचे इम्पॉर्टंट प्रश्न घेत आहोत. आणि मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला जिल्हा परिषद भरती 2024 साठी महत्त्वाचे ठरणार आहेत. हे जे प्रश्न आहेत, टोटल प्रश्न आपण आरोग्य विभाग किंवा आरोग्य भरती 2024 साठी महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे आपल्याला विचारलेले जे काही 30 प्रश्न असणार आहेत हे आपण जुन्या परीक्षेत झालेल्या झेडपीसाठी प्रश्न विचारण्यात आलेले होते, तेच आपण प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. पण यामध्ये अजून एक गोष्ट आपण ॲड केली आहे की हा जो पॅटर्न आहे हा पूर्णपणे IBPS पॅटर्ननुसार हे जे प्रश्न आहेत हे आपण घेतलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक व्हिडिओची जर PDF मिळवायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. त्या दोघांनाही जॉईन करण्यासाठी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, आपली वेबसाईट देखील आहे, पहा marathinokri.in या नावाने आपली वेबसाईट देखील आहे, तर त्यावरतीही तुम्हाला महत्त्वाचे प्रश्नसंच पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, केलुचरण मोहपात्र डॅश या भारतीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक प्रश्नामध्ये पहा त्याचे पॉइंट्स देखील महत्त्वाचे घेत आहोत आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्ननुसारच घेण्यात आलेला आहे. तर पहा, केलुचरण मोहपात्र हे जे आहेत तर हे भारतीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे, तर ते कोणत्या नृत्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर ओडिसी या नृत्याशी संबंधित आहेत. पहा, केलुचरण मोहपात्र कशाच्या? ओडिसी या नृत्याशी संबंधित आहेत. त्यांचा जो कार्यकाळ आहे तो 1926 ते 2004 असा त्यांचा जीवनकाल आहे. त्यांचं जन्मस्थळ आहे पहा रघुराजपूर, ओडिसा राज्यातील. पुरस्कार त्यांना कोणते कोणते मिळाले आहेत पहा, संगीत नाटक अकादमी 1966 मिळालेला आहे, पद्मश्री 1974 मिळालेला आहे, पद्मभूषण 1988 साली मिळालेला आहे, पद्मविभूषण आणि कालिदास सन्मान हे जे आहेत त्यांना 2000 साली देण्यात आलेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्रात वास्तव्य करणाऱ्या कोणत्याही नागरिकाला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढविण्यासाठी किमान वय किती असायला हवे? पहा, प्रश्न मित्रांनो हा देखील महत्त्वाचा आहे. या ठिकाणी थोडासा प्रश्न हा लांबवलेला आहे, पण सरळ सरळ प्रश्न आहे की महाराष्ट्रातील कोणताही नागरिक असेल तर त्याला विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी किमान वय किती असणं गरजेचं आहे? तर पहा, विधानसभेची निवडणूक जर लढवायचं म्हटलं तर कमीत कमी 25 वर्ष वय असणं गरजेचं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं किती, किमान 25 वर्ष वय पूर्ण असणं गरजेचं आहे.
प्रश्न क्रमांक 3 आहे, भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेले आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीला सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच हा प्रश्न आपल्याला TCS पद्धतीने सुद्धा विचारण्यात आलेला होता. भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तर 1999. पहा, 1999 या वर्षी आदिवासी कल्याण मंत्रालय जे आहे याची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच 89व्या घटना दुरुस्तीने हा जो कायदा आहे त्यामध्ये याची नियुक्ती एक प्रकारे याला समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि 2003 अनुसार राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. कधी लक्षात ठेवा, 2003 अनुसार राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग जो आहे, जमात आयोग, याची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. आणि आदिवासी कल्याण मंत्रालय याची स्थापना 1999 आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, वि दा सावरकर. पहा, वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी बांधलेले पतित पावन हे मंदिर महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? यावरती मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी विचारले जातात, लक्षात ठेवायचं. यामध्ये प्रश्न असा विचारला जातो की पतित पावन हे मंदिर कोणी बांधले, तर कोणी बांधले? वि दा सावरकर. सावरकरांनी पतित पावन हे मंदिर बांधलं. आणि दुसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या जिल्ह्यामध्ये बांधलं, तर ते बांधलेलं आहे पहा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. पहा, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पतित पावन मंदिर हे सावरकर यांच्याद्वारे बांधण्यात आलेलं आहे. त्याची जी स्थापना आहे ती 22 फेब्रुवारी 1931 या रोजी त्यांनी केलेली आहे, विनायक दामोदर सावरकर यांनी. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार 2011 मध्ये महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्या किती आहे? पहा, महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा आपल्या भारतामध्ये दर 10 वर्षानंतर जनगणना केली जाते. शेवटची जनगणना 2011 या वर्षी करण्यात आलेली होती, पण कोविडमुळे 2021ची जनगणना लांबणीवर पडलेली आहे. त्यामुळे जेवढे काही प्रश्न आपल्याला विचारले जातील, IBPS pattern असो किंवा TCS pattern असो, तर त्यामध्ये आपल्याला 2011च्या जनगणनेवरतीच प्रश्न हे विचारले जाणार आहेत. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्या किती होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा 5.82 कोटी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचंय, महाराष्ट्राची 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील जी एकूण लोकसंख्या होती ती 11.24 कोटी एवढी होती. त्यातील स्त्रिया ज्या आहेत त्या 48.2% म्हणजेच 5.40 कोटी आणि पुरुष जे आहेत 51.8% म्हणजेच किती, तर 5 कोटी 82 लाख. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते आणि त्यांची जी शतपत्रे आणि शतपत्रेमधील आपल्या लेखातून त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार देखील केला होता. या ठिकाणी आपल्याला बॅक टू बॅक दोन प्रश्न एकाच प्रश्नामध्ये ऍड करण्यात आलेले आहेत. सर्वात पहिला प्रश्न काय आहे की लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखलं जातं आणि यामध्ये दुसरा प्रश्न काय विचारला आहे की शतपत्रामधून किंवा त्या शतपत्राच्या लेखामधून स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार कोणी केला. तर या प्रश्नाचं उत्तर होईल गोपाळ हरी देशमुख. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा, गोपाळ हरी देशमुख यांनाच लोकहितवादी या नावानं ओळखलं जात होतं. त्यांनी आपल्या शतपत्रामधून स्त्री पुरुष समानता जी आहे याचा पुरस्कार केलेला होता. त्याचमध्ये पहा, त्यांनी अजून बालविवाह, हुंडा पद्धत, बहुपत्नीत्व याचा विरोध देखील त्यांनी केला होता. लोकहितवादी, राव बहादूर, जस्टिस ऑफ पीस या त्यांना मिळालेल्या महत्त्वाच्या पदव्या होत्या आणि त्यातील सर्वात महत्त्वाचं त्यांचं नाव आहे पहा लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालीलपैकी कोणते पुस्तक संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? पहा, खालीलपैकी असं कोणतं पुस्तक आहे की त्या पुस्तकाचा एकच अर्थ होतो की संस्कृत जी भगवद्गीता आहे त्याचा अर्थ ती स्पष्ट करते. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक डी, भावार्थ दीपिका. हा जो ग्रंथ आहे किंवा हे जे पुस्तक आहे हे संस्कृत भगवद्गीतेचा अर्थ स्पष्ट करते. पहा, तर संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली जी भगवद्गीतेवरील श्लोक जे आहेत तर त्यांना ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असं म्हटलं जातं. त्याची रचना कोणी केली आहे? संत ज्ञानेश्वरांनी. आणि हा जो ग्रंथ आहे हा मराठी भाषेत इसवी सन 1290 या साली रचण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचा ग्रंथ आहे पहा, बुधभूषणम. हा जो ग्रंथ आहे छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेला ग्रंथ आहे पहा बुधभूषणम. कारण यावरती जी आपली तलाठी भरती झाली आहे, तलाठी भरतीमध्ये हा प्रश्न बुधभूषणमवरचा प्रश्न आपल्याला जवळपास 6 वेळा विचारण्यात आलेला होता. तर छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला आहे बुधभूषणम. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर भावार्थ दीपिका ही जी आहे संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे, पण भगवद्गीतेचा त्यामध्ये अर्थ स्पष्ट केलेला आहे. प्रश्न क्रमांक 8वा आहे, कागीद नृत्य हे कोणत्या धर्माशी संबंधित आहे? कागीद नृत्य मित्रांनो यामध्ये काय काय करण्यात आलं आहे पहा, जे TCS आणि IBPS pattern आहे त्यामध्ये पूर्ण जो सिलेबस आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा सिलेबस घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये प्रत्येक धर्मानुसार काही नृत्य आहेत ते दिलेले आहेत, प्रत्येक राज्यानुसारचे काही नृत्य दिलेले आहेत, प्रत्येक राज्यानुसार लोकनृत्य काही दिलेले आहेत, असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर त्यातीलच हा एक प्रश्न आहे की कागीद नृत्य कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर ते जे नृत्य आहे ते आहे बौद्ध धर्माशी संबंधित, म्हणजेच पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा, कागीद हा एक बौद्ध सण आहे जो उत्तर भारताच्या काही भागामध्ये विशिष्ट म्हणजे सिक्कीम या ठिकाणी आयोजित केला जातो. तिबेटी कॅलेंडरच्या 10व्या महिन्याच्या 28व्या किंवा 29व्या दिवशी कागीद नृत्य केलं जातं.
ते सहसा डिसेंबरच्या सुरुवातीला होत असतं, लक्षात ठेवायचं आहे. तिबेटी कॅलेंडर हे वेगळं आहे आणि आपल्याकडे डिसेंबरच्या सुरुवातीलाच हे नृत्य केलं जातं किंवा एक प्रकारे हा जो सण आहे आपण सण देखील म्हणू शकतो, बौद्धांचा सण आहे कागीत आणि ते नृत्य आहे बौद्ध धर्माशी संबंधित. प्रश्न क्रमांक 9 आहे, मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आतापर्यंत सर्वात जास्त पुस्तकावरती विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पहा, तर मृत्युंजय या पुस्तकाचे लेखक, मित्रांनो आपल्याला असे काही महत्त्वाचे 200 पुस्तकं आहेत आणि त्या 200 पुस्तकाचे लेखक देखील आपण घेतलेले आहेत, त्यामध्ये हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आलेला आहे. पहा, मृत्युंजय ही जी मराठी कादंबरी आहे ती कादंबरी आहे पहा शिवाजी सावंत यांची. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, पुस्तकावरचा सर्वात महत्त्वाचं हे प्रश्न आपल्याला विचारला जातो. यामध्ये रणजित देसाई, विश्वास पाटील आणि शिवाजी सावंत हे जे 3 लेखक आहेत त्यांच्यापैकी हमेशा आपल्याला एका लेखक आणि एक त्यांचं पुस्तक हे विचारण्यात आलेलं आहे. आतापर्यंत जेवढ्या वनरक्षक भरती झाल्या, जेवढ्या तलाठी भरती झाल्या, सोबतच ज्या काही पोलीस भरती झाल्या, जिल्हा परिषद भरती झाल्या, त्यामध्ये पुस्तकावरती आपल्याला प्रश्न हे नेहमी विचारले जातात. तर पहा, शिवाजी सावंत म्हणजेच काय, तर पहा मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक आहेत शिवाजी सावंत आणि शिवाजी सावंत यांचा जन्म आजरा या गावी झालेला आहे. जिल्हा आहे त्यांचा कोल्हापूर. त्यांनी कोणते कोणते पुस्तक लिहिले आहेत? मृत्युंजय, युगंधर, छावा ही त्यांचे प्रसिद्ध कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. यामध्ये छावा कादंबरीवर सुद्धा हमेशा प्रश्न आपल्याला विचारला जातो. 1983 साली बडोदा या ठिकाणी जे साहित्य संमेलन झालं होतं तर त्याचा अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती शिवाजी सावंत यांची. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या व्यक्तिमत्वाचे आहे? पहा, यावरही आपल्याला प्रश्न विचारले जातात, व्यक्तिमत्व आणि ते कोणावर आधारित आहे. या ठिकाणी दिलेलं आहे चार नगरातले माझे विश्व हे जे आत्मचरित्र आहे हे आहे पहा जयंत नारळीकर यांचं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी. तर पहा, जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे चार नगरातील माझे विश्व. त्यांनी सर फ्रेड हॉयल यांच्यासोबत गुरुत्वाकर्षण सिद्धांत विकसित केलेला होता आणि ज्याला हॉयल नारळीकर हा सिद्धांत म्हणून देखील ओळखलं जातं. लक्षात ठेवायचंय, जयंत नारळीकर यांचं आत्मचरित्र काय आहे? चार नगरातले माझे विश्व. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, क्षयरोग प्रतिबंधासाठी कोणती लस देण्यात येते? पहा, क्षयरोग प्रतिबंधक कोणती लस आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर BCG लस जी आहे ही क्षयरोग प्रतिबंधक लस आहे. तर मित्रांनो, यावरती आपल्याला जवळपास आरोग्य विभागाच्या सर्व डिपार्टमेंटसाठी हा प्रश्न विचारला जातो. सार्वजनिक आरोग्य भरती असो किंवा आरोग्य सेविका भरती असो त्यासाठी, किंवा कोणतीही जी काही आरोग्य विभागाशी संबंधित असणारी भरती आहे त्यासाठी महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर BCG लस जी आहे ती आहे पहा क्षयरोग प्रतिबंधक. म्हणजेच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक ए. तर याविषयी महत्त्वाचे काही पॉईंट्स देखील पाहूया पहा. तर क्षयरोग प्रतिबंधासाठी BCG ही लस देण्यात येते आणि BCG लस जी आहे, BCG याचा फुल फॉर्म काय आहे? बॅसिलस कॅल्मेट ग्युरिन हे जे आहे ह्या त्याचा फुल फॉर्म आहे आणि या लसीतील जिवंत जीवाणू पण निष्क्रिय असतात. BCG लस थंड तापमानाला ठेवली जाते. ही लस डाव्या खांद्याच्या त्वचेमध्ये देण्यात येते. पहा, प्रत्येकाच्या जवळपास आपल्या खांद्यावरती एक निशाण असतं, ती असते लस BCGची लस. आणि ही लस जन्मानंतर लगेच किंवा एका वर्षाच्या आत देणं अनिवार्य आहे. या लसीची जी रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ही 15 वर्षापर्यंत टिकून राहते. म्हणजे जर आज लस दिली तर त्याची जी पॉवर आहे ती जवळपास 15 वर्षापर्यंत टिकून असते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कोणत्या वर्षी जाहीर केले? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे मित्रांनो. जेवढे काही आपण प्रश्न घेत आहेत यामध्ये IBPS ने प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि सोबतच ZP मध्ये जुने जे प्रश्न झालेले आहेत ते देखील आपण प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. तर राष्ट्रीय आरोग्य धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलं? या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 2002. पहा, 2002 या वर्षी राष्ट्रीय आरोग्य धोरण जे आहे हे जाहीर करण्यात आलेलं आहे 2002 मध्ये. या धोरणाचा उद्देश काय होतं की सर्वांना मोफत किंवा सर्वांना आरोग्य सेवा देणं आणि आरोग्य सेवेचे वैश्विकरण करणं हे त्याचा उद्देश होतं. 2000 मध्ये राष्ट्रीय लोकसंख्या धोरण देखील जाहीर करण्यात आलं होतं. कधी? 2000 साली राष्ट्रीय लोकसंख्या धोरण जाहीर केलं होतं आणि राष्ट्रीय आरोग्य धोरण 2002 साली. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, बालकांमध्ये एका वर्षाच्या आत होणाऱ्या मृत्यूंना डॅश मृत्यू असे म्हटले जाते. मित्रांनो, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. पहा, बालकांमध्ये एका वर्षाच्या आत जेवढे काही मृत्यू होतात अशा मृत्यूंना काय म्हटलं जातं? तर अशा मृत्यूंना म्हटलं जातं पहा अर्भक मृत्यू. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. यावरचे महत्त्वाचे पॉइंट्स पहा मित्रांनो. तर एका वर्षाच्या आत होणाऱ्या मृत्यूला अर्भक मृत्यू असं म्हटलं जातं किंवा यालाच नवजातोत्तर मृत्यू देखील असं म्हटलं जातं. म्हणजे नवजात जे शिशु असतात त्यांचा मृत्यू होणं. आणि 28 दिवसाच्या आतील बालकाच्या मृत्यूला नवजात अर्भक मृत्यू असं म्हटलं जातं. तर 5 वर्षाच्या आतील झालेल्या बालकाच्या मृत्यूला बाल मृत्यू म्हटलं जातं. लक्षात ठेवायचंय कसं कसं आहे, एका वर्षाच्या आत होणारा जर मृत्यू असेल तर तो अर्भक मृत्यू असतो. 28 दिवसाच्या आत जर मृत्यू झाला बालकाचा त्याला नवजात अर्भक मृत्यू म्हटलं जातं आणि 5 वर्षाच्या आतील झालेल्या बालकास त्याला म्हटलं जातं पहा बाल मृत्यू. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, रेबीज हा आजार कोणाच्या चावल्यामुळे होतो? पहा, रेबीज आजार जो आहे तो कोणता प्राणी चावल्यानंतर होतो रेबीज आजार?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पहा पर्याय क्रमांक सी, तर कुत्रा हा प्राणी जर चावला, डॉग्स लक्षात ठेवायचं, डॉग्स म्हणजेच काय तर कुत्रा हा जर प्राणी चावला तर रेबीज होण्याचा धोका असतो. लक्षात ठेवा, रेबीज हा जो आजार आहे कुत्रा, कोल्हा, लांडगा, मांजर किंवा ससा असे जे उष्ण रक्ताचे प्राणी असतात त्यांच्या चाव्यामुळे होणारा हा रोग आहे पहा रेबीज. प्रथमतः हा जो रोग आहे हा प्राण्यांना होतो, नंतर तो माणसामध्ये दिसून येतो. तर त्याद्वारे म्हणजे त्या प्राण्याद्वारे माणसामध्ये त्याचा प्रसार इझिली होऊ शकतो. रेबीज रोगाचे जे विषाणू आहेत हे प्राण्याच्या लाळेमध्ये असतात, त्यामुळे जर कुत्रा, कोल्हा, मांजर, लांडगा, ससा असा जर प्राणी चावला तर त्यांच्या लाळेमधून जो काही व्हायरस आहे तो माणसाच्या बॉडीमध्ये इझिली जातो. आणि या ज्या रोगाचा काळ आहे तो 1 महिने ते 3 महिन्यापर्यंत असू शकतो. पहा 1 ते 3 महिने इतका जो हे जो आहे रोग किंवा आजार जो आहे हा राहू शकतो माणसाच्या बॉडीमध्ये. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, इन्सुलिन हे प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी पडते? यावरती आपल्याला मित्रांनो 3 वेळा प्रश्न जवळपास सारखा विचारलेला आहे. एक वेळा असा प्रश्न विचारला होता की इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता आजार उद्भवतो. या ठिकाणी प्रश्न आहे की इन्सुलिन हे प्रथिन कोणत्या रोगावरती उपयोगी पडतं, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तर मधुमेह या रोगाशी संबंधित आहे किंवा या रोगावर उपयोगी पडतं पहा इन्सुलिन, किंवा इन्सुलिनचं प्रमाण जर कमी झालं तर मधुमेह होण्याचा धोका देखील संभवतो. लक्षात ठेवा, रक्तामधील शर्करा म्हणजे जी शुगर आहे याचं प्रमाण वाढण्याच्या स्थितीला मधुमेह असं म्हटलं जातं. प्रथिने, शर्करा व चरबी यांचं एकमेकात रूपांतर जे आहे ते करण्याचं कार्य हे इन्सुलिन करत असतं पहा. आणि शरीरातील इन्सुलिनची कमतरता असल्यामुळे हे कार्य बिघडतं, त्यामुळे मधुमेह आजार होत असतो आणि शरीरातील शर्करा वाढते. आणि हे जे कार्य आहे ते सुरळीत करण्यासाठी मधुमेह रुग्णांना इन्सुलिन दिलं जातं. म्हणजे इन्सुलिनची जी मेंटेनन्स आहे ते करण्यासाठी इन्सुलिन दिलं जातं, म्हणजेच बॉडीमधील जी शुगर आहे ती एकदम व्यवस्थित आणि त्याचं जे काम आहे ते व्यवस्थित करते, त्यामुळे हा आजार जो आहे तो होत असतो इन्सुलिनच्या कमतरतेमुळे. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, लोकमान्य टिळकांनी केसरीमध्ये कोणत्या विषयावर संपादकीय लिहून महाराष्ट्रात पैसा फंड सुरू केला होता? पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे पहा मित्रांनो. तर लोकमान्य टिळकांनी कोणत्या वृत्तपत्र म्हणू शकतो किंवा कोणत्या विषयावर केसरीमध्ये लिहिलेलं होतं, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर स्वदेशी. ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे? हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. हाच प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. तर फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे पहा फणसाड अभयारण्य, वन्यजीव अभयारण्य. मित्रांनो यावर प्रश्न आपल्याला विचारला होता पहा SSC GD मध्ये हा प्रश्न विचारला होता की फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे, तर महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 18वा आहे, मूकनायक हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? मूकनायक हे जे वृत्तमानपत्र आहे किंवा वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केलं? मित्रांनो, आतापर्यंत जेवढे काही इतिहासात महत्त्वाचे वृत्तपत्र झालेले आहेत, वृत्तपत्र, त्याचे संस्थापक आणि त्याचे संपादक यावरही आपण एक व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. म्हणजे यावरती आपल्याला 1 ते 2 प्रश्नही नेहमी विचारले जातात. तर मूकनायक हे जे वृत्तपत्र आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्राफाईट आढळते? पहा, महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे की त्यामध्ये ग्राफाईट आढळतं? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक सी. तर सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे यामध्ये ग्राफाईट जे आहे हे जास्त प्रमाणात आढळतं. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने देवदासी प्रथेविरुद्ध परिषदेचं आयोजन केलेलं होतं? पहा, खालीलपैकी असा कोणता समाजसुधारक आहे की त्यांनी जी देवदासी प्रथा होती तर त्या प्रथेच्या विरोधामध्ये एक परिषद भरवली होती, तर ते व्यक्तिमत्व कोण आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यांनी काय केलेलं होतं पहा, तर विठ्ठल रामजी शिंदे जे आहेत तर यांनी देवदासी प्रथेविरुद्ध एक परिषदेचं आयोजन केलेलं होतं. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न की जे आपल्याला IBPS पॅटर्ननुसार ZP मध्ये विचारण्यात आलेले होते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF मोफतमध्ये मिळवायची असेल तर लगेच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.